नवऱ्याला बाईचा नाद, एका बायकोची कथा आणि व्यथा नक्की बघा. ज्या काळात लोकांना कॉम्प्युटरमधला सी देखील माहीत नव्हता त्या काळात पीटर कॉम्प्युटर इंजिनियर झाला आणि त्याने स्वतःची सरकारमान्य संस्था उघडली. खरे तर टाईपरायटर बडवण्याचा तो काळ नुकताच कोठे कॉम्प्युटर उदयाला येऊ लागला होता. काळाची पावले ओळखण्यात पीटर हुशार होता. इथून पुढचा काळ फक्त कॉम्प्युटरचा असेल हे त्याने ओळखले आणि स्वतःची सरकारमान्य कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट सुरू केली. छोटे छोटे 3 महिन्याचे, 6 महिन्याचे सरकारमान्य कोर्स त्याने आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये सुरू केले. त्याच्या नावाचा बऱ्यापैकी बोलबाला होता. 10वी झाल्यानंतर कुठेतरी छोटासा कॉम्प्युटरचा कोर्स केला तरी नोकरी मिळत होती. त्याचे नाव ऐकूनच मनीषा त्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्यासाठी गेली. त्या दिवशी नेमकी त्याची रिसेप्शनिस्ट आलेली नव्हती, त्यामुळे काउंटरवर तोच बसलेला होता. एक्सक्यूज मी सर, मला येथे ॲडमिशन मिळेल का? अहो, त्यासाठीच तर मी बसलोय ना, तो मिश्किलपणे म्हणाला. त्यावर ती एकदम लाजली. अरे वा, सुंदर मुलींना लाजता पण येतं वाटतंय. अहो, काहीतरीच काय. ती अजूनच लाजली. आता लाजतच बसणार का, ॲडमिशन पण घेणार? त्याने विचारले. त्याने स्वतःहून तिला 1000 रुपयाचे कन्सेशन दिले. तिने तर नुकतेच वयाचे 16 ओलांडले होते. तारुण्याच्या उंबरठ्यावर नुकतेच पाऊल टाकलेले होते. कोमल भावना आताशी कुठे तिच्या मनात उमलू लागल्या होत्या. 16वं वरीस धोक्याचं अशी तिची परिस्थिती होती आणि हीच त्यांची पहिली ओळख तिच्या मनात एक ठसा उमटून गेली. तिलाही तो प्रथमदर्शनी आवडलेला होता. उंचापुरा धिप्पाड काळासावळा तरुण तिच्या हृदयात घर करून गेला. तिचं वयच होतं प्रेमात पडायचं. हळूहळू दोघेजण एकमेकांकडे चांगलेच आकृष्ट झाले. हिंडू फिरू लागले. नाटक सिनेमाला जाऊ लागले. हॉटेलिंग करू लागले. ती आता मालकिनीच्या तोऱ्यात इन्स्टिट्यूटमध्ये वावरू लागली आणि यांचा प्रकरण घरच्यांच्या कानावर गेलं. दोघांच्या घरून देखील परवानगी मिळणे शक्य नव्हतं. जाती धर्माचा मोठा अडसर होता. ती हिंदू होती आणि तो ख्रिश्चन होता. त्यांचं नाव पीटर अल्मेंडा तर तिचं नाव मनीषा गोडबोले. घरची जमतेम परिस्थिती असल्याने तिला 10वीच्या शिक्षणानंतर कॉम्प्युटर कोर्सला घातले. घरात तीच मोठी असल्याने एखाद्या वर्षाचा कॉम्प्युटर कोर्स केला की हिला नोकरी लागेल व घरच्यांना मदत होईल या हिशोबाने तिला पाठवली होती. पण ती शिक्षण सोडून नको ते उद्योगधंदे करत होती.
घरच्यांच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी तिला ट्रेनिंगमधून काढून घरातच बसवलं. पण ते म्हणतात ना, क्रिया कशी प्रतिक्रिया त्याप्रमाणे जेवढा घरातून विरोध झाला तेवढी यांनी जास्तच बंडखोरी केली व पळून जाऊन लग्न केले. तेव्हा तिचे वय 18 देखील पूर्ण नव्हते. ज्या वयात शिक्षण घ्यायचे, करिअर करायचे त्या वयात ती लग्नाच्या बंधनात अडकली. त्याच्यासाठी तिने आपले घरदार, जात धर्म, आई बाप सारं काही सोडलं. ब्राह्मण संस्कारात वाढलेली मुलगी आता ख्रिश्चन झाली. त्यांचे संस्कार पाळू लागली. दर रविवारी चर्चला जाऊ लागली. आई बापाने तिचं नाव आणि राहता गाव दोन्ही सोडले. तिला तिच्या नशिबाच्या हवाली करून. पण ते म्हणतात ना, क्रिया कशी प्रतिक्रिया त्याप्रमाणे जेवढा घरातून विरोध झाला तेवढी यांनी जास्तच बंडखोरी केली व पळून जाऊन लग्न केले. तेव्हा तिचे वय 18 देखील पूर्ण नव्हते. ज्या वयात शिक्षण घ्यायचे, करिअर करायचे त्या वयात ती लग्नाच्या बंधनात अडकली. त्यांच्यासाठी तिने आपले घरदार, जात धर्म, आई बाप सारं काही सोडलं. ब्राह्मण संस्कारात वाढलेली मुलगी आता ख्रिश्चन झाली. त्यांचे संस्कार पाळू लागली. दर रविवारी चर्चला जाऊ लागली. आईबापांनी तिचं नाव आणि राहतं गाव दोन्ही सोडले. तिला तिच्या नशिबाच्या हवाली करून ते मोकळे झाले. पाठीमागे एक बहीण होती. हिच्यामुळे तिच्या शिक्षणात किंवा लग्नात त्यांना बाधा नको होती. पीटरचं घरातील करता धरता असल्यामुळे त्याच्या घरी एक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. विधवा आई, एक लग्न झालेली बहीण व दोन छोटे भाऊ असा त्याचा परिवार होता. लग्न झालेल्या बहिणीचा नवरा बाहेरगावी असल्यामुळे ती माहेरीच राहत होती. सुरुवातीला त्या मायलेकींनी तिला भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु हळूहळू तिच्या गोड वागण्याने त्यांचा विरोध मावळला. मनीषाची ती आता जेनी अल्मेंडा झाली होती. काळ पुढे सरकत गेला. त्यांना दोन मुले देखील झाली. तिने हट्टाने मुलीचे नाव रेवा ठेवले. मुलाचे नाव मात्र त्यांच्या पद्धतीने जॉन ठेवले. हिंदू धर्माचे काही संस्कार ती पुन्हा पाळू लागली. नाही म्हटलं तरी पूर्वी आयुष्यभर गणपती बाप्पाला जाता येता हात जोडण्याची सवय होती, ती काही केल्या जाईना. लग्नाला 5 वर्ष झाली. ती त्यांच्यात साखरेसारखे विरघळत गेली. सांसारिक तर ती होतीच. माहेरी जेमतेम परिस्थिती असल्याने बचत करण्याची सवय होती, त्यामुळे ती पाठीमागे पैसा टाकू लागली. त्यानंतर नंतर तिला पीटरसाठी वेळ देता येत नव्हता. ती आपली घरकाम आणि मुलांचे संगोपन यातच तिचा वेळ जात होता. पीटर देखील थोडे अंतर राखूनच राहू लागला. सतत तक्रारीचा व नाराजीचा सूर लावू लागला. दोन्ही मुलांच्या संगोपनात आणि घरकामात ती थकून जात असे. त्याला मात्र पहिल्यासारखीच बायको नटून थटून आपल्या स्वागताला टवटवीत दिसली पाहिजे असे वाटते असे.
ती मुलांची आई झाली होती, पण तो मात्र अजून नवराच राहिला होता. तो मात्र बाप झाला नव्हता. त्याचे कम्प्युटर इन्स्टिट्यूट मात्र जोराने चालत होते. हातात पैसा खुळखुळत होता. मग त्याला चारी दिशांनी पाय फुटतात. एकदा गंमत म्हणून तो डान्सबारमध्ये मित्रांबरोबर गेला. दारूचे संस्कार तर त्याच्यावर लहानपणापासूनच होते. तेथे नाचणाऱ्या मुलींमध्ये शालू नावाची डान्सर त्याला आवडली. तिच्यासाठी तो रोज रोज डान्सबारमध्ये जाऊ लागला. तिच्यावर नोटा उडवू लागला. घरी फक्त घर चालवण्यापुरता पैसा देत होता. इंग्लिश मिडियममध्ये शिकणाऱ्या मुलांची आबाळ होऊ लागली. ही शालू बांगलादेशी होती. ती या महानगरीच्या उपनगरात आपले पोट भरण्यासाठी आली होती. अशा बऱ्याच मुली तिच्याबरोबर होत्या. नाव बदलून राहत होत्या. तिने पण हा आपल्यावर लट्टू आहे ते ओळखले व त्याला चांगली सेवा देत राहिली. दोघेजण अधेमधे नाईट आऊटला पण जाऊ लागले. आता त्याला शालू पुढे बायको वाटू लागली. तो सतत मनात दोघींची तुलना करू लागला. हळूहळू त्याचं ते लफडं देखील घरात माहीत झालं. त्यावरून नवरा बायकोचे सतत खटके उडू लागले. एक दिवस त्याने तिच्यावर हात देखील टाकला. वेळी तिला आईवडिलांचे बोल आठवले, पण आता वेळ निघून गेली होती. त्या दिवशीच्या मारपिटीनंतर तो सरळ शालूच्या घरी जाऊन राहू लागला. बायकोकडे त्याने पूर्ण पाठ फिरवली. आता तो कम्प्युटर इन्स्टिट्यूटमधून मिळणारा सगळा पैसा शालूच्या घरी आणून टाकत होता. इकडे मुलगा घरी देखील येत नाही व पैसा देखील देत नाही. या कारणांनी शेवटी एक दिवस तिला घराच्या बाहेर काढले. नंदेला बाहेरगावावरून नवऱ्याचा पैसा येत होता. आजपर्यंत तिने स्वतःचा एक पैसा देखील या घरात खर्च केला नव्हता. आता मात्र मायलेकींची त्या पैशात चांगले भागत होते. प्रश्न होता मनीषाचा. माहेरी जायला तोंड नव्हते. सासरी कुणी घरात घेत नव्हते. दोन वेळेच्या खाण्याचे देखील वांदे होते. त्यात मुलांना घेऊन ती कोठे जाणार? एकटी असती तर जीव तरी दिला असता, पण आता या दोन मुलांच्या प्रेमाच्या बेड्या तिला मागे खेचत होत्या. अचानक तिला आपण साठवलेल्या पैशाची आठवण झाली. लहानपणी आईबापांनी लावलेली बचतीची सवय आज कामाला आली होती. बँकेत जाऊन तिने बघितले तर जवळजवळ 2.5 लाख रुपये रक्कम तिच्या नावाने होती. तिला तर एकदम खुलजा सिमसिम असे झाले. त्या काळी 2.5 लाख म्हणजे खूप होते. त्यात तिने रेडीमेड कपड्याचे दुकान रेवा रेडीमेड फॉर एव्हरीवन नावाने टाकले. टेलरिंगचा कोर्स केला. रेडीमेड ब्लाऊजसाठी एक वेगळा विभाग ठेवला. त्यासाठी स्त्रिया आपली साडी घेऊन प्रत्येक मॅचिंग सेंटरमध्ये फिरत असत व मॅचिंग रंगाचा कपडा निवडून ब्लाऊज शिवायला टाकत. तेव्हा तिने आरसेवाले, गोंडेवाले रेडीमेड ब्लाऊज शिवून विकायला सुरुवात केली.
त्या व्यवसायाचे खरी फाउंडर ती होती. लगेच काही जादूची कांडी फिरवली नाही, पण व्यवसायातले चढउतार बघत बघत हळूहळू तिचा जम बसत गेला. आता तर तिचे ब्लाऊज परदेशात देखील एक्सपोर्ट होऊ लागले. मग तिने इतर सगळे विभाग बंद करून फक्त रेडीमेड ब्लाऊजवरती लक्ष केंद्रित केले. 4 मशीन टाकून त्यावर कामासाठी व विक्रीसाठी मुली ठेवून ती आता गल्ल्यावर बसू लागली. बघता बघता 15 वर्षाचा काळ कसा गेला कळलेच नाही. मुले मोठी झाली. मुलगा इंजिनिअरिंगला तर मुलगी कॉलेजात जाऊ लागले. तारुण्याचा बहर ओसरून ती आता 40ला आली. पिकलेले केस डोक्यात डोकावू लागले. तारुण्यात आईबापाचे न ऐकता एकदा केलेल्या चुकीचे परिमार्जन तिने पुरेपूर केले होते. आपल्या आईचे झालेले हाल मुलांनी लहानपणापासून पाहिल्यामुळे मुले पण एकदम समंजस निघाली. दुपारी 1 ते 3 जेवणाची वेळ. आपला डबा ती कामाला असलेल्या मुलींबरोबर बसून खात असे. मी मालकीण व त्या कामवाल्या मुली असा भेदभाव कधी केला नव्हता. त्या दिवशी ती अशीच सर्वांसोबत जेवायला बसली असताना पहिला घास तोंडात घालणार तोच, मॅडम जी आपको कोई मिलने आया है, लगता तो भिखारी जैसा है, पर आपको नाम से पूछ रहा है, इसके लिए आपको बुलाने आया. दारावरच्या सिक्युरिटी मोठ्या अजिजीने बोलत होता. तिने बाहेर येऊन बघितले तर खरोखरी दाढी वाढलेला, अत्यंत कृश झालेला उंच माणूस तिच्या दारात उभा होता. तिच्या चेहऱ्यावरील प्रश्नचिन्ह पाहून, मला ओळखलं नाहीस मनू? तिच्या लाडक्या नावाने त्याने हाक मारली. तिला मनू या नावाने फक्त 3च माणसे हाक मारत असत. एक तिचे आई वडील आणि दुसरा तिचा नवरा. निव्वळ त्याच्या आवाजावरून तिने त्याला ओळखलं. त्या अवस्थेत पाहून तिला धक्काच बसला. सगळ्या जुन्या आठवणी क्षणभर उफाळून आल्या. याच माणसावर कधीतरी तिने जीवापाड प्रेम केलं होतं. त्याच्यासाठी आईबापाची, जातीची, धर्माची सगळी बंधने तोडून त्यांच्यापाशी आली होती आणि त्याने तिचा विश्वासघात केला होता. त्यांच्यावर अशी परिस्थिती आल्यावर निर्लज्जपणे तिच्या दारात उभा होता. गेल्या 15 वर्षात ती मेली किंवा जगली, मुले कोठे आहेत, कशी आहेत, काय करतात याची साधी त्यांनी चौकशी देखील केलेली नव्हती. तिला त्याची घृणा आली. ती पाठ फिरवणार तोच, प्लीज मनू, माझ्याकडे पाठ फिरवू नको. जगाने मला ठोकरले तरी तू माझ्यावरती प्रेम केले होतेस. तू माझी लग्नाची बायको आहेस. तो तिला प्रेमाचा व लग्नाचा वास्ता देऊ लागला. तुला आता माझी आठवण आली का?
असे म्हणून ती पाठ फिरवून चालू लागली. तर हा तिच्या पायावर पडला आणि क्षमा मागू लागला. शेवटी स्त्रीची जात लगेच पाझर फुटतो. शिवाय लोकांना तमाशा नको म्हणून तिने त्याला सिक्युरिटीबरोबर घरी पाठवले. तिने न्हावी बोलावून दाढी केस कापून घ्यायला सांगितले. घरातील नोकरांकडून आंघोळ घालून घेतली. चांगले कपडे घातले. तेव्हा कुठे तो ओळखू आला. ज्याच्या उंचपुरा धिप्पाड शरीरावर कधीकाळी आपण प्रेम केले होते तो हा नव्हता. याला HIVची लागण झालेली होती हे तिला कळाले. तिला सोडून गेल्यानंतर 15 वर्ष काय केलं हे तिने शोधून काढलं. तेव्हा तिला कळाले. सुरुवातीची 2-4 वर्ष शालूच्या फॅमिलीबरोबर चांगली गेली. हा जे पण कामावर होता ते सारे तिच्या फॅमिलीला देत होता. शालू परत बारमध्ये जाऊ लागली. रोज रोज नव्या गिरायकाबरोबर नाईट आऊट जाऊ लागली. याला कोणी घरात किंमत देईना. त्याच्या अनियमिततेमुळे त्याची इन्स्टिट्यूट चालेना. एकतर बाजारात नव्या नव्या संस्था उदयास आल्या. याचे कम्प्युटर आता जुन्या व्हर्जनचे झाले. त्यामुळे कोणी याच्याकडे फिरकेना. शिवाय हा घरदार सोडून बारावालीकडे राहतो ही गोष्ट काही लपलेली नव्हती. जरी कोणी तोंडावर बोलले नसते तरी धंद्यावर परिणाम झालाच. एकतर याचे पहिले आपल्याच विद्यार्थिनीनी love marriage व आता बारवालीचे प्रकरण. त्यामुळे आपल्या मुली कोणी तिथे शिक्षणासाठी पाठवीना. शेवटी त्याने जागेसकट संस्था विकली. तो पैसा देखील शालूच्या फॅमिलीत घातला. शालूच्या वागण्याने आता त्याला डिप्रेशन आले. तो दिवसरात्र दारूत बुडून जात होता. अधेमधे कुठल्या तरी इन्स्टिट्यूटमध्ये त्याला तासांवर लेक्चरचे काम मिळाले. ते नाही मिळाले कॉम्प्युटर दुरुस्ती पण करीत असे. त्या बाबतीत तो हुशार होता. स्वतःच्या पोटापुरता पैसा मिळवू लागला. शेवटी 5-6 वर्षांनी त्यांनी त्याला हाकलून दिले. स्टेशनवर हमाली सुरू करू लागला. रस्त्यावर बिगाऱ्याची कामे करू लागला. 4 दिवस कमवायचे आणि 4 दिवस मग दारू ढोसून कोणत्या तरी बाईकडे पडायचे हा त्याचा नित्यक्रम झाला. त्यातच त्याला कधीतरी एड्स लागला आणि त्याला कोणीच विचारीना. कोणी कामावर पण घेईन. तो फिरून फिरून शालूच्या दारात गेला. ती एका शेखबरोबर दुबईला गेली होती. तिच्या दोन्ही बहिणी डान्स बारमध्ये काम करत होत्या. ज्या पोरींना तो शालूच्या बहिणी म्हणून फिरवायला नेई, त्यांचे लाड करत असे, त्यांना भारी भारी कपडे घेऊन देत असे, त्या आता त्याला ओळख देखील देत नव्हत्या. शेवटी तो रस्त्यावर भीक मागू लागला.
सहज दुकानाचे नाव रेवा बघून त्याने इथे मनू आहे का म्हणून विचारले आणि अंधारात मारलेला नेम बरोबर लागला. खरोखरी त्याची मनू त्याचे पुढे उभी होती. तिने त्याला घरी नेले खरे, पण त्याला स्पष्टपणे सांगितले, दोन वेळचे जेवण, डोक्यावर छप्पर आणि वेळेला औषध पाणी याशिवाय तुला काही मिळणार नाही. मी तुझी बायको नाही किंवा ही मुले तुझी नाहीत. तू कोणताही नातेसंबंध दाखवायचा नाही. हॉलशिवाय घरात कोठेही डोकवायचे नाही. मुलांना बाप म्हणून ओळख दाखवायची नाही. या सर्व अटीवर तो येथे राहण्यास तयार झाला. दोन टाईम व्यवस्थित जेवण, औषध उपचार, त्यामुळे तो जरा तरतरीत झाला. त्याच्यातील नवरा पुरुष पुन्हा पुन्हा जागा झाला. त्याला आता हे घर व घरातील माणसे त्याच्यावर हक्क वाटू लागला. एकदा ती नसताना मुलांना त्याने मी तुमचा बाप आहे, पण तुमची आई मला नीट वागत नाही अशी तक्रार देखील केली. त्यावर मुलांनी त्याला साफ धुडकावून लावले, आमच्या लहानपणापासून आमची आई आमच्यासाठी आई आणि बाप अशा दोन्ही भूमिका निभावत आहे. आम्हाला वडील नाहीत. संध्याकाळी मुलांनी आईला सांगितले, तू जो माणूस घरात आणून ठेवला आहेस तो फक्त आमचा फिजिकली बाप आहे, बाकी त्याचा आमचा काही संबंध नाही. तू आम्हाला लहानचे मोठे केले आहेस आणि आता तो आमच्यावर बापाचा अधिकार गाजवतोय. तू याला घरात ठेवू नको. काय करावे, तिला मोठा पेच पडला. मुलांना दुखवता येईना व नवऱ्याला हाकलून देता येईना. असेच काही दिवस गेले. आज दुकानाला सुट्टी होती. मुले पण दोघे पिकनिकला गेली होती. ती घरात एक मेड व ती अशा दोघी जणी होत्या. ताई, तुम्ही घरात नसताना हा माणूस माझ्या अंगाचीला येतो. एक धक्का दिला तर खाली पडेल, पण मी तुमच्याकडे बघून त्याला माफ करत नाही, पण जर जास्त झाले तर मी काय सोडून जाईन. ही गोष्ट पण तिने कानाआड केली. आता म्हातारपणी कुठे याला भीक मागायला लावू म्हणून ती गप्प होती. तिच्या गप्प बसण्याचा फायदा त्याने घेतला. तिची झोप लागलेली असताना तो हळूच बेडरूममध्ये शिरला व आतून कडी लावली व तिच्या अंगाशी झोंबू लागला. तिला त्याची किळस आली. तिने डोकेच फिरले. एखाद्या झोळासारखे तिने त्याला ढकलून दिले. मी तुझा नवरा आहे, तू माझी हक्काची बायको आहेस, माझी इच्छा तू पूर्ण केली पाहिजे असे म्हणून तो तिच्या अंगाशी झोंबू लागला. तिने सरळ बेडरूममधली कपडे वाळत घालण्यासाठी काठी उचलली व त्यांना धोपटायला सुरुवात केली. तो पार निपचित पडल्यावर तिने हातातली काठी फेकली व दुःखाने मानसिक ताणाने ती मोठ्याने रडू लागली. कसेबसे तिला तिच्या घरातील नोकरानीने समजावले व त्याला ओढत बाहेर आणले.
दूर गोव्याकडे त्याचे एक छोटेसे खेडेगाव होते. तिथे एक नोकर ठेवून तिने त्याची व्यवस्था केली. मला तुमच्यात राहू द्या, मला माझ्या कुटुंबात मरू द्या, मी पुन्हा असे करणार नाही वगैरे भावनिक साद त्याने घातली. पण ती चक्क पाठ करून उभी राहिली. कामगारांनी त्याला गाडीत कोंबले व गाडी गोव्याकडे रवाना झाली. 15 वर्षे दाबून ठेवलेल्या साऱ्या भावनांना तिच्या डोळ्यातून वाहत होत्या. पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात येऊन तो वादळ निर्माण करून गेला होता. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.